नमस्कार, मी डॉक्टर सौरभ Patwardhan, Nandadeep नेत्रालय येथे मी नेत्रतज्ज्ञ म्हणून काम करतो. आज या पॉडकास्टमध्ये आम्ही विशेषतः बोलणार आहोत की मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यानंतर काही रुग्णांना थोडंसं अंधुक दिसतंय किंवा त्या मोतीबिंदूच्या ऑपरेशनचे काही दुष्परिणाम डोळ्यामध्ये दिसून येत आहेत. तर अशावेळी बऱ्याचदा डोळ्याच्या पडद्याचे जे स्पेशालिस्ट असतात किंवा रेटिना स्पेशालिस्ट असतात त्यांचा सल्ला घेण्यासाठी डॉक्टर पाठवतात. तर असेच डॉक्टर आकाश जे रेटिना स्पेशालिस्ट आहेत ते आपल्याबरोबर आहेत. तर त्यांना मी या मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर रेटिनाचे काय ट्रीटमेंट्स लागू शकतात याविषयी काही प्रश्न विचारणार. डॉक्टर आकाश, एक पहिल्यांदा आहे की मोतीबिंदूचं ऑपरेशन हे जगातलं सगळ्यात असं म्हटलं जातं की मोस्ट सक्सेसफुल ऑपरेशन्स आहेत, कारण जर आम्ही शंभर लोकांची ऑपरेशन केली तर जवळजवळ नव्याण्णव लोकांना चांगली दृष्टी येते आणि त्यांना परत बऱ्याचदा ट्रीटमेंट लागत नाही. परंतु जसं आपलं शरीर शरीराच्यावर जे आपण ट्रीटमेंट करतो त्याचे काही वेळा वेगवेगळे परिणाम जाणून येऊ येऊ शकतात, कारण प्रत्येकाचं शरीर, प्रत्येकाचा डोळा हा वेगळा आहे. तर अशा वेळी मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर जर रुग्णाला अंधुक दिसत असेल, ओके, तर बऱ्याचदा आम्ही रेटिना स्पेशालिस्टना सांगतो की तुम्ही एकदा चेक करा की काय कारण आहे अंधुक दिसण्याचं. तर एक कारण असं बऱ्याचदा होतं की त्यानंतर पडद्याला सूज येते, म्हणजे मोतीबिंदूचं ऑपरेशन व्यवस्थित झालंय पण पडद्याला सूज आली आहे, तर हे नेमकं काय कारण आहे आणि त्याला काय कशा प्रकारे आपण ट्रीटमेंट देऊ शकतो?
बरोबर आहे. जर पेशंटचं काही विदाऊट कॉम्प्लिकेशन ऑपरेशन झाले तरी सुद्धा काही एक ते दोन महिन्यानंतर पेशंट असं एक महिना व्यवस्थित दिसत होतं, त्याच्यानंतर पेशंटला हळूहळू थोडंसं अंधुक झालंय, असे बरेच पेशंट येऊ शकतात. त्याचा अर्थ असा आहे की जे आपण ऑपरेशन झाल्यानंतर कधीमध्ये पडद्याला सूज येऊ शकते लेन्स टाकल्यामुळे किंवा ऑपरेशन झालं, किंवा जर पेशंटला अनकंट्रोल शुगर असेल तर अशा पेशंटला जास्त चान्स आहे की पुढे चालून पडद्याला सूज येणे. त्याच्यासाठी आपल्याकडे ओसीटी आहे. ओसीटी केल्यानंतर पडद्याला किती सूज आली आहे, कशी सूज आली आणि कोणत्या कारणामुळे सूज आली हे आपल्याला कळू शकते आणि त्याच्यानुसार पुढची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. पण ही सूज अशी आहे की ती काही काळ तुम्ही ट्रीटमेंट घेतली ती कमी होऊन जाईल, त्यामुळे काही घाबरायचं कारण नाही त्याच्यात.
कमी होईल. सगळ्यात एक महत्वाचं म्हणजे एक झालेली घटना अशी आहे की एक डोळ्याच्याच डॉक्टरांच्या वडिलांचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन नंतर महिन्याभरानं त्यांना लक्षात आलं की अंधुक दिसायला लागलं आणि पाहिलं तर पडद्यात सूज होती. तर आणि मग कारण असं कळलं की त्यांनी स्वतःच औषधं बंद केली होती.
हो.
<laughs> तर असं बऱ्याचदा होऊ शकतं की डॉक्टरांनी तुम्हाला काही औषधं दिली आहेत आणि ते रेग्युलर वेळेप्रमाणे घालायचे आहेत. काही वेळा काही औषधं देतात डॉक्टर जी हळूहळू कमी करायची असतात, एकदम बंद नाही करायची.
हो, बरोबर.
त्यामुळे जर बऱ्याचदा असं पण होऊ शकतं की औषधं वेळच्या वेळी न घातल्यामुळे सुद्धा अशी सूज येऊ शकते आणि सांगितलं जसं डायबिटीसमुळे होऊ शकते सूज किंवा जनरल शरीराची प्रकृती काही वेळा अशी असते की त्याच्यामध्ये इन्फ्लेमेशन राहण्याचं, ज्याला आम्ही वात प्रकृती म्हणतो, की त्याच्यामध्ये इन्फ्लेमेशन राहण्याचं प्रमाण जास्त असतं, अशा रुग्णांना हे औषधं जास्त काळ देऊ शकतात.
येऊ शकतो.
तर याच्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे ट्रीटमेंट करता? फक्त औषध गोळ्यांनीच ते ठीक होतं का त्याला काही आणखी इंजेक्शनची पण गरज लागू शकते?
सूज कशी आहे, किती आहे त्याच्यावर आपण ठरवतो की फक्त औषध गोळ्यांनीच करायचं का पुढे चालून डोळ्यामध्ये इंजेक्शनही द्यायचं. जर पहिल्या पंधरा वीस दिवसामध्ये किंवा समजा महिन्यामध्ये जर तुमची सूज कमी नाही आली फक्त ड्रॉप्स टाकून, कधी कधी तुम्ही जसं सांगितलं की patient time to time drop टाकत नाही, मेन कारण ते असू शकते.
औषधं
त्यामुळे आपण एक महिनाभर कमीत कमी टाइम टू टाइम ड्रॉप टाकणे बघतो आणि त्याच्यानंतर जरी सूज कमी नाही आली तर आपण स्टेरॉइडचे इंजेक्शन्स वगैरे देऊ शकतो आणि त्याच्यानंतर युज्वली एक महिन्यामध्ये सूज कमी होऊन जाऊ शकते.
कमी होऊ शकते. दुसरा एक जे एक सिनॅरिओ असतो मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर की काही वेळा मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर जी लेन्स बसवली जाते, मे बी एक पाचशे हजार केसेसमध्ये एखादी वेळ अशा वेळ होऊ शकतं की त्याला सपोर्ट चांगला नसतो, म्हणजे ती लेन्स आपल्या जागेवर न असता त्याला आम्ही सबलक्सेटेड किंवा हललेली लेन्स आहे किंवा डिस्लोकेटेड म्हणजे खाली मागच्या बाजूला गेलेली लेन्स असं म्हणतो आम्ही.
बरोबर.
तर अशा वेळी पडद्याचे स्पेशालिस्ट नेमकं कशी त्याला ट्रीटमेंट देतात?
जर मोतीबिंदू नंतर खूप लवकर लेन्स सरकलेली असेल किंवा काही कारणाने लेन्स सरकलेली असेल किंवा तुम्ही खूप मोतीबिंदू पिकवून आलेला आहे, त्याच्यानंतर जे ऑपरेशन ज्या बॅगमध्ये आपण लेन्स टाकतोय ती बॅग जर सरकलेली असेल तर शक्यतो जे लेन्स आपण टाकलेला आहे तो सरकतो. जर तुमची दृष्टी चांगली असेल आणि लेन्स थोडीशी सरकलेली आहे किंवा थोडीशी जाग्यावरून आपल्या हललेली आहे आणि दृष्टी शंभर टक्के आहे किंवा दृष्टीमध्ये काही प्रॉब्लेम नाही, तर अशा वेळेस आपण ऑब्झर्व करतो. असं काही नाही की लगेच ऑपरेशन करायला पाहिजे. पण पण जर काही वर्षांनी किंवा काही महिन्यांनी लेन्स सरकली, कधी कधी आपली जी बॅग असते ज्याच्यामध्ये आपण लेन्स टाकतो ती कमकुवत असते, त्याच्यामुळे शक्यतो सरकते. काही आजार असतात डोळ्याचे ज्याच्यामध्ये पुढे चालून भविष्यात बॅग सरकण्याचा धोका असतो. अशा पेशंट्समध्ये आपण काय करतो, पडद्याचं ऑपरेशन करतो. त्याच्यामध्ये जी काही जुनी लेन्स टाकलेली आहे ती काढतो आपण आणि त्याच्या जागी एक एस एफ I L म्हणून जे की आपण आपल्या जे वाईट भाग आहे डोळ्याचा त्याच्या त्याला आपण बांधतो, ती लेन्स फिक्स करतो.
फिक्स करतो.
त्याच्यामुळे भविष्यात असं काही जर लेन्स सरकली असेल तर आपल्याकडे बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत, त्याच्यानुसार आपण करू शकतो सर्जरी.
करेक्ट. सो आणखी एक काही मोतीबिंदूमध्ये असं होतं की ऑपरेशन झाल्यावर किंवा करताना असं आढळतं की त्याला सपोर्ट खूप कमी आहे आणि त्यामुळे बऱ्याचदा मग मोतीबिंदूचा काही भाग किंवा पूर्ण मोतीबिंदू सुद्धा मागे म्हणजे पडद्याच्या साईडला जाऊ शकतो.
हो.
तर अशावेळी नेमकं पडद्याचे स्पेशालिस्ट कशा प्रकारे त्याला ट्रीटमेंट करतात आणि त्यावेळी मग ते मोतीबिंदू काढतात आणि मग लेन्स पण त्याचवेळी बसवतात का? कशी ट्रीटमेंट होते?
जसं आता मी तुम्हाला सांगितले, काही मोतीबिंदू पिकल्यानंतर किंवा काही मोतीबिंदू ज्या आपण बॅगमध्ये लेन्स टाकतो त्याच बॅगला जर मोतीबिंदू झाला असेल तर कधी त्याच ऑपरेशनच्या वेळेस किंवा मोतीबिंदूच्या वेळेस लेन्स टाकणं अवघड असतं. किंवा समजा मोतीबिंदू ज्या बॅगला झालेला आहे त्या बॅगसहित मोतीबिंदू खाली पडद्यावरही पडू शकतो. अशा वेळेस पडद्याचे डॉक्टर काय करतात तर पडद्याचं ऑपरेशन करून जो मोतीबिंदू तुमचा पिकलेला मोतीबिंदू आहे किंवा थोडासा मोतीबिंदूचा काही भाग जो पडद्यावर पडलेला आहे त्याचं ऑपरेशन करून ते काढतात आणि अशाच वेळेस त्याच ऑपरेशनमध्ये आपण दुसरी लेन्सही टाकू शकतो. त्याच्यामुळे असं नाहीये की मोतीबिंदू खाली पडला किंवा मोतीबिंदू खूप पिकल्यामुळे लेन्स टाकता येत नाही, हा गैरसमज आहे. तर आपण लेन्स टाकू शकतो.
म्हणजे थोडक्यात एक सेकंड स्टेपमध्ये आपण ऑपरेशन करून या गोष्टी ठीक करू शकतो.
हो
मला वाटतं पडद्याचे जे आता नवनवीन ऑपरेशनचे प्रकारही आलेले आहेत आणि लेन्सेसही नवीन मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळे याचे रिझल्ट सुद्धा खूप त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आहे.
हो
त्यामुळे अशा रुग्णांना ज्यांना मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर सुद्धा क्वचित ज्यांना त्रास असतो आणि अशा प्रकारचे त्रास होत असतील तर त्याला आपण ट्रीटमेंट नक्कीच व्यवस्थित करू शकतो. त्यामुळे रुग्णांनी लगेच घाबरून जायची काहीच गरज नाही. मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर रेग्युलरली पडद्याची तपासणी करणं गरजेचं आहे का? कारण बऱ्याचदा आता ज्यावेळी आम्ही मोतीबिंदूचं ऑपरेशन करतो त्यावेळी त्यांना सहा महिने वर्षांनी बोलवतो, तर अशावेळी सुद्धा पडदा व्यवस्थित चेक करणं गरजेचं आहे का?
हो तर ऑपरेशन नंतर पडदा चेक करायला पाहिजे. जर तुम्हाला काही दुसरा पडद्याचा आजार वगैरे नसेल, नॉर्मल पेशंट असेल तरीही पडद्याचं वर्षातून एकदा ॲटलिस्ट चेकअप करायला पाहिजे. कारण पडद्यामध्ये जसं जसं वय वाढेल तसं तसं पडद्यावर ताण पडू शकतोय, पडद्यामध्ये छोटे छोटे छिद्र पडू शकतायत. कधीमध्ये मो मोतीबिंदूचं ऑपरेशन जसं मी सांगितलं की लेन्स तुमचा खाली पडला होता किंवा लेन्स हलला होता, हे सुद्धा चेक करता येते. जेव्हा आपण ड्रॉप टाकतो त्याच्यानंतर आपण लेन्सही व्यवस्थित चेक करू शकतो आणि पडदाही चेक करू शकतो.
ज्या अशा लोकांना ज्यांना खूप मोठा नंबर आहे आधी ऑपरेशनच्या आधी किंवा ज्यांना फॅमिली हिस्ट्री आहे पडद्याच्या आजारांची, तसंच आपण म्हटलं तर डायबिटीस आहे किंवा इतर आजार आहेत, I think त्या लोकांनी सुद्धा रेग्युलरली चेकअप करणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण त्यांना ऑलरेडी बाकीच्या आजारांमुळे पडद्याला दोष होण्याचे चान्सेस असतात.
हो,
पण त्यांनी I think regular जर चेकअप केला तर आपण वेळेत त्याची ट्रीटमेंट करून त्यांची दृष्टी व्यवस्थित ठेवू शकतो.
चेक.
तर या पॉडकास्टमध्ये आपण पाहिलं की मोतीबिंदूच्या ऑपरेशननंतर पडद्याला कुठल्या प्रकारचे दुष्परिणाम होऊ शकतात. अर्थात मोतीबिंदू ही अतिशय सेफ प्रोसिजर आहे आणि त्यामुळे असे प्रमाण होण्याचं प्रमाण खूप कमी असतं, पण ज्यांना असे त्रास होत असतील तर त्यांना सुद्धा आपण पडद्याच्या ट्रीटमेंटद्वारे आपण व्यवस्थित करू शकतो. याविषयी तुम्हाला आणखी काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर जरूर ह्या कॉमेंट्समध्ये तुम्ही लिहू शकता. आमच्या पुढच्या पॉडकास्टमध्ये याची आम्ही जरूर तुम्हाला उत्तरं देऊ. धन्यवाद.